राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट बातम्या. सुरुवातीला जाणून घेऊया, सोया तेलाची आयात 73% वाढली तर देशातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बसणार फटका. पाम तेलाचे भाव वाढल्याने भारतात पाम तेलाची आयात कमी होत आहे, तर सोया तेलाची आयात वाढत आहे. नव्या तेल विपणन वर्षात पहिल्या 2 महिन्यांमध्ये पाम तेलाची आयात 24% कमी झाली, तर सोया तेलाची आयात 73% वाढलेली आहे. सूर्यफूल तेलाची आयातही 55% वाढली असली तरी खाद्यतेलाची आयात वाढल्याचा फटका देशातील शेतकऱ्यांना बसणार आहे. बांगलादेशकडून संत्र्यावर पुन्हा शुल्कवाढ, बागायतदारांना फटका. प्रति किलोचा 143.66 ऐवजी 165% शुल्क आकारले. वाल्मिक कराडने घातला 141 शेतकऱ्यांना गंडा. ऊस तोडणी यंत्र अनुदानासाठी उकळले प्रत्येकी 8 लाख, तक्रार दिली मात्र गुन्हा नोंद नाही. कापूस उत्पादन 325 लाख गाठी होणार, तर देशातील स्थितीवर केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचा अंदाज. अकोल्यात 50,000 हेक्टरवर लागवड. गुजरातमध्ये कापूस हंगामाच्या सुरुवातीला एका आठवड्यात 700 मिमी इतका पावसाची नोंद झाली. त्याचा परिणाम कापूस उत्पादकतेवर झाला असला तरी देशाच्या इतर भागात कापसाची उत्पादकता चांगली आहे. राजस्थान, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र या राज्यांनी त्यात आघाडी घेतली आहे. डॉक्टर YG प्रसाद, संचालक, केंद्रीय कापूस संशोधन, नागपूर. कापूस दर दबावात, आवकेमध्ये वाढ. तर खानदेशात कापूस दर दबावात असला तरी खेडा खरेदीत किमान 5,800 तर कमाल 6,600 रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळत आहे. तर फारशी सुधारणा होत नसली तरी कापसाची आवक बाजारात 15 ते 20 दिवसांनी वाढलेली आहे. प्रतिमा जपा, साधे रहा, पंतप्रधान मोदींचा तिन्ही पक्षांच्या आमदार मंत्र्यांना सल्ला, तर बदलांच्या फायली घेऊन फिरू नका. एका दिवसात सर्वाधिक वीज वापराचा गतवर्षाचा विक्रम राज्याने मोडला, तर 25,808 मेगावॅट वीज महावितरणने वापरली. लाडकी बहीण महिला सशक्तीकरण योजना, तर राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना ही सार्वजनिक चौकटीत असली तरी मतदारांना आमिष दाखवण्यासाठी नाही. शेतात जाण्यासाठी नदीतून जीवघेणा प्रवास, पुलाअभावी शेकडो हेक्टर जमीन पेरणीअभावी पडीत. 2 तालुक्यातील 500 एकर शेतजमीन अनेक पेरणीचे करता आली नाही. जगभरामध्ये पाठवले 1 लाख कोटीचे आयफोन, PAI योजनेगतीमुळे गती. मोबाईल फोन विसरा, आता येणार स्मार्ट चष्मा. फक्त बोला आणि तुमच्या हातांना आराम द्या. चष्म्यानेच होणार बहुतेक कामे. संवाद आणि कनेक्टिव्हिटीचा नवीन आयाम. जालना सिल्लोड जळगाव रेल्वे मार्गासाठी निधी द्या, मागणी. सत्तार यांनी मुंबईतील कार्यक्रमात मोदी यांना दिले पत्र. 100 कोटी रुपयांचा निधी सोयगावसाठी देण्याची मागणी.
शेतकऱ्यांना 1.85 कोटी रुपये देण्याबाबतचा निर्णय घ्या, पणन संचालकांनी दिल्या वैजापूर बाजार समित्यांना सूचना. 24 तासात शेतकऱ्यांना पैसे देणे बंधनकारक. 2 कोटी 5 लाख रुपये घेऊन व्यापारी पळून गेल्याचे प्रकरण. हजारांचे हेल्मेट टाळले, मात्र 4 लाखाचा दंड भरला. 474 केसेस. वाहतूक पोलिसांकडून वर्षभरात 51,000 कारवाया. सर्वाधिक दंड कशाचा? केलेल्या वेगवेगळ्या कारवाया व वसूल केलेला दंड. रानडुकरांना धुमाकूळ, पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान. आष्टी रानडुकरामुळे रब्बी हंगामातील पिकाच्या मोठ्या प्रकारात नासाडी होऊ लागल्याने शेतकरी आता त्रस्त आहेत. थंडी वाढली आणि काजू बदामात दर वाढले तर तज्ज्ञांच्या मते सुकामेवा आरोग्यास लाभदायी, मागणी वाढू लागली. KYC करताच 157 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात. अतिवृष्टी अनुदान 1.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत 4 महिन्यानंतर पोहोचली मदत. 419 कोटी जिल्ह्यात मंजूर. 67,962 शेतकऱ्यांनी केली मोबाईलवर पीक पाहणी. तर जिल्ह्यात आजपासून सहाय्यक स्तरावर केली जाणार पिकांची माहिती पाहणी. 15 जानेवारीपर्यंत पीक पाहणी होणार. जिल्ह्यात 67,000 खातेदारांनी केली नोंदणी, तर 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत करता येणार पाहणी. हमीभाव खरेदी केंद्रावर व्यापाऱ्यांची चलती, शेतकऱ्यांना डावलून व्यापाऱ्यांच्या कापसाचे माप, शेतकऱ्यांची वाहने रांगेतच, तर जाणीवपूर्वक काढल्या जाणार तुटी. 2 ठिकाणी हमीभावाने केली जाते कापसाची खरेदी. वातावरणातील बदल पिकांच्या मुळावर, तर किडीचा प्रादुर्भाव, मार्गदर्शन कार्यशाळा घेण्याची मागणी. तर थंडी अचानक गायब झाली आणि रब्बी पिकांना धोका वाढला. PM किसान योजनेचा लाभ फक्त आता एकाच घरातून एकालाच मिळणार आहे. तर अर्ज करताना पत्नी मुलांचे आधार द्यावे लागणार किंवा तुमच्या कुटुंबात PM किसानचा किती लाभार्थी आहे ते जाणून घेणार आहे. आणि 19वा हप्ता PM किसान योजनेचा 18वा हप्ता निवडणुकीपूर्वी जाहीर झाला होता, पण मात्र आता 19व्या हप्त्याबाबत चर्चा सुरू झाली असली तरी फेब्रुवारीमध्ये योजनेचा लाभ मिळणार आहे आणि एकाच व्यक्तीला घरातून PM किसानचा लाभ मिळणार आहे. प्रतीक्षा यादीतील 648 लाभार्थ्यांना लवकरच मिळणार घरकुल. प्रस्ताव दाखल करण्याचे ग्रामपंचायतींनी केले आवाहन, तर प्रस्ताव दाखल केल्यानंतर मिळणार मंजुरी. 20 लाख घरांची मंजुरी देण्यात आली. आंब्याचे झाड मोहरले आणि फळांचा राजा आता आंब्याचे झाड मोहरले असल्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्यांचे लक्ष वेधून घेत आहे. सेनगाव तालुक्यातील सुजळ शेत शिवारातील दृश्य. KYC नसल्यास खाते होणार बंद. आता मंठा तालुक्यातील तळणी येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेतील बहुतांश खातेदारांनी KYC केली नसल्यामुळे त्यांचे खाते बंद होण्याची मार्गावर तपासण्या चालू आहे.
ज्वारीचे क्षेत्र आता गव्हाने व्यापले असले तरी 83% गतवर्षीच्या तुलनेत यंदा ज्वारीची पेरणी कमी झाली आहे. तर जिल्ह्यात गव्हाच्या 83% पेरा झाला असला तरी त्यापेक्षाही ज्वारीचे क्षेत्र अधिक असले तरी गतवर्षीच्या प्रमाणे तुलनेत यंदा ज्वारीची पेरणी कमी झाली आहे. रब्बी हंगाम नगदी पीक हरभऱ्यावर सर्वाधिक पेरा, तर सूर्यफुलाचे क्षेत्रही वाढलेले आहे. 20,000 हेक्टरने वाढले हरभरा पिकाचे क्षेत्र. चोरट्यांनी एका रात्रीच 3 दुकाने फोडले आणि साहित्य, रोकड असा लाखो रुपयाचा मुद्देमाल लंपास केला, तर CCTVमध्ये चोरटे झाले कैद. चिकटा मावामुळे हजारो हेक्टरवरील ज्वारी संकटात, तर शेतकरी चिंताग्रस्त. महागड्या औषधांची फवारणी. चिकटा मावा रोगाचा असा होतो परिणाम, तर दाणे भरण्याच्या अवस्थेतील गव्हाचा खोडकिडीचा आक्रमण. 3042 हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली आहे. आशा मावळली, पांढऱ्या सोन्याची 7,000 रुपयावर विक्री, तर सोनपेठ तालुक्यातील शेतकरी मेटाकुटीला कापसावर केलेला खर्चही निघेना. 7,500 रुपये नगदी पीक असलेले कापसाने यंदा 8,000चा टप्पाही ओलांडला नाही, तरी हमीभावाप्रमाणे कापूस CCIकडून खरेदी केली जाते असताना तरी रेचंटमुळे गुणवत्ता खालावली आहे. तरी परिणामी सद्यस्थिती 7,000 ते 7,100 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. 71 कोटीचे अनुदान कधी? ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान आणि आर्थिक नुकसान झाले. सेलू तालुक्यातील 56,000 शेतकऱ्यांनी KYC करूनही महिना लोटला तरी 7,402 शेतकऱ्यांची नावे प्रलंबित. अशाच नवीन दिवसभरातील घडामोडी, ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि रोजच्या नवीन ताजे बाजारभाव जाणून घ्या.